Hi everyone, welcome back to our new video. तर बघा, जस्ट वेदांतला घेऊन आलेले आहे स्कूलमधून आणि आता वेदांतला खायचे आहे चिप्स. ॲक्च्युली त्याला बाहेर दुकानचे चिप्स किंवा चॉकलेट खायची होती, पण माझ्या लक्षात नाही जाता वेळेस पैसे घेऊन जायचं. तर आता तो म्हणतोय, आता फ्राय करून दे मला घरचे चिप्स. तर आता त्याला घरीच फ्राय करून देते मी. बघा, आलाय पण अजून युनिफॉर्म वगैरे चेंज केलेलं नाही, फ्रेश पण झालेलं नाही बघा. तर चला, फ्राय करून देते आणि नंतर बोलते. ॲक्च्युली बघा, मी पैसे जाताना घेऊन गेले नाही, त्याला चॉकलेट खायची होती त्यासाठी. आणि म्हणून आता ही माझी काय चूक आहे, त्यामुळे मला ही सजा भेटलेली आहे बघा, त्याला घरी काहीतरी करून देण्याची. एका चुकीमुळे एवढी मोठी सजा भेटली मला बघा. तोपर्यंत चेंज तर कर युनिफॉर्म, करून घे चेंज. चल, गरमी होईल अगोदरच करून घे बरं. सिंपल कपडे घाल, साधे शॉर्ट. अरे घाल रे बाबा. Finally done. या तेलाला आता थंड होऊ देते आणि नंतर झाकून ठेवते. धर रे. Will you share with me? Okay, take it. Hot आहे. With you.
Take it.
No, I will take it.
Video call.
चालू आहे, राहू दे.
तुला विषपुरी मोठी केली, मोठी विषपुरी.
ठीक आहे. तुझी?
तर बघा, फायनली जेवण करून घेतलं. वेदांचं पण जेवण झालेलं आहे आणि आता त्याची फ्रेंड आलेली आहे खेळायला. बघा, त्या दोघांचं चालू आहे खेळायला. आणि म्हटलं होतं जर आराम करावं, पण आता हे दोघं काही आराम करू देणार नाहीत मला आणि हे पण करणार नाहीत. Don't eat Rutvika. तर ती आलेली आहे खेळायला. तिने पण कालपासून स्कूल जॉईन केलेली आहे आणि तिची स्कूलचा टायमिंग लवकर येते जरा, ती 12 वाजता येते आणि वेदांत 1:30 वाजता येतो. तर आलेली आहे. आता या दोघांचं चालत राहील. आणि चला, आता थोडंसं आराम करते, कसा तरी करू दिला तर, नाहीतर मग काय बाकी कामे तर आहेतच, तर मग ते करून घ्यावे लागतील. दुपारी भांडे धुवून घेतलेले होते आणि तसेच राहिले, रॅकला लावायचे. थांब रे, ते नको, थांब म्हटलं ना. अगोदर अगोदर. आणि इथे बघा, वेदांतला मध्ये मध्ये हेल्प करायची आहे, तर तो मला एक एक देत आहेत भांडे ठेवायला, रॅकला लावायला. नंतर बघा, 4 वाजले, 4 4:30 वाजले होते तेव्हा लगेच झाडून घेतलं आणि थोडा आराम केला होता. जास्त काही नाही, ह्या दोघांनी आराम करूच दिला नाही मला. मी मगाशी म्हटलं होतं, हे दोघं खेळत होते आणि त्यांचा कालवा पण चालू होता, पण नाही आराम आराम करू दिला मला त्यांनी. आणि दही बघा, सकाळी लावलं होतं आणि सकाळी लावलेलं असून सुद्धा आता फक्त किती 4 वाजलेले आहेत, तरी पण बघा एकदम छान सेट झालेला आहे, घट्ट बघा. आणि कारण आज गरमी खूप आहे त्यामुळे छान सेट झालेला आहे. मेकअप कर वेदू. तर बघा, मी फ्रेश झालेले आहे आणि वेदांत फ्रेश झालाय. कपडे वगैरे चेंज केले त्यानं, आत्ता युनिफॉर्म चेंज केलाय आणि आता पावडर वगैरे लावायचं राहिलेलं आहे, पण तो काय लावत नाही आता. इकडे माझे कपडे फोल्ड करायचे बाकी आहेत बघा. आणि बघू आता त्याला कधी वेळ मिळेल. आता मस्त फ्रेश वातावरण आहे, तर म्हटलं चला थोडंसं गच्चीवरती जाऊन यावं, फ्रेश वाटते जरा तेवढंच म्हणून. सो चला, let's go. आणि बघा वेदर कसं झालंय बघा, पूर्ण काळं झालेलं आहे आभाळ. थोड्याच वेळात पाऊस येईल बहुतेक. आणि वेदांत चालू आहे इकडे मागे बघा खेळायला. काय खेळतोयस वेदांत? <laughs> ऍक्च्युली त्याच्या सायकलचं चाक आहे, ते खेळत आहे तो. तर बघा, आणि स्वयंपाक करायचा बाकी आहे, माझा स्वयंपाक राहिलेला आहे. आता बघू आता काय थोड्या वेळाने करायचं आहे. आज कुंडवळे करायचे, तर त्यासाठी वेट करत आहे.
फेवरेट कुंडवळे.
वेदांचे फेवरेट कुंडवळे, वेदांच्या पप्पाचे पण फेवरेट.
मम्मी, आज मी तू नाही केली.
तर बघा चहा ठेवलेला आहे आणि ह्यांना यायला अजून बराच 1-1.5 तास आहे. तर म्हटलं चला आज जरा चहा पिऊ पिऊ वाटत आहे, जरा इच्छा झालेली आहे, कारण वेदर थोडंसं क्लाउडी झालेलं आहे आणि असं वेदर झालं की चहा प्यायला बरं वाटतो. म्हणून थोडासा लिटल बिट करत आहे. वेदांतला पण प्यायचा आहे, सो म्हटलं मला पण बनव, तर दोघांसाठी ठेवलेला आहे. आणि नंतर जर अजून प्यायची इच्छा झाली तर परत अजून थोडासा करायचा त्यांच्याबरोबर. आणि बघा वेदांत काय म्हणतोय मला की मला माझ्याबरोबर खेळत नाहीस म्हणून हसून खेळून राहत नाहीस तू माझ्याबरोबर, तर तू तसं राहिलं पाहिजेस असं मला सांगतोय. हो ना वेदांत, हसून खेळून कसं राहायचं असतंय?
हसायचं थोडं.
मग हसते ना मी,
मग व्हिडिओ मध्ये कसे हसत नाहीस?
बघ हसते. चहा बॉईल होत आहे, त्यामध्ये दूध ॲड करून घेते. खूप दिवसांनी असं एक चहा पिते मी, नाहीतर आमचा चहा सहसा हे आल्यावरच होतंय सगळ्यांबरोबर. आज पित आहे मी वेदांत आणि मी. आणि नंतर बघा संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे माझी. आज सिंपल आपला पारंपरिक पदार्थ बनवणार आहे मी, कुंडवळे. तर बघा ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं जरा जास्त घेतलेलं आहे आणि ज्वारीचं कमी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये बघा हळद टाकून घेतलेली आहे, नंतर ओवा टाकला आणि जिरे पावडर, धने पावडर सगळं टाकून घेतलं आणि मीठ पण टाकून मिक्स केलं छान. आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि बारीक चिरून लसूण पण टाकला, सॉरी किसून टाकलेला आहे लसूण. आणि नंतर पीठ मळून छान थोडंसं 5-10 मिनटं भिजू दिलं आणि नंतर बघा कुंडवळे करून घेतलेले आहेत आणि तयार झालेले आहेत. नंतर बघा फोडणी टाकायची आहे, तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे थोडंसं, जास्त नाही, आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरेची फोडणी टाकणार आहे, फक्त साधी सिंपल, बाकी काहीच नाही. आणि पाणी टाकायचं, पाणी भरपूर टाकायचं कारण आमच्याकडे त्याचा रस्सा जास्त आवडतो, तर मी पाणी जरा जास्तच टाकत आहे. आणि नंतर पाणी बॉईल झाल्याच्या नंतर त्यामध्ये कुंडवळे सोडून द्यायचे, छान उकळी येऊ द्यायची पाण्याला, नंतरच टाकायचे. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे 10-15 मिनिटाच्या नंतर आणि माझा गॅस जरा कमी चालत आहे अलीकडचा, त्यामध्ये काहीतरी अटकलं आहे त्यामुळे वेळ लागला जरा. आणि बघा फायनली सगळे कुंडवळे टाकून घेतलेले आहेत आणि एकदा थोडंसं हलवून घेतलं, म्हणजे म्हटलं खाली लागणार नाहीत कढईला. तर इकडे बघा वेदांतला लागलेला आहे, चालता येईना झालं त्याला, भीतो खूप तो.
वेदांत. चल व्यवस्थित राह.